बोरी खुर्द येथे तणावपूर्ण शांतता, पंचशील व निळा ध्वज अवमान प्रकरण. आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली होती. त्यामुळे पुसद शहरापासून जवळच असलेल्या बोरी खुर्द येथे सामाजिक वातावरण मोठ्या प्रमाणावर तापले होते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी डीवायएसपीसह पोलिसांचा मोठा फौजफाटाही घटनास्थळी हजर होता. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरालगत असलेल्या बोरी खुर्द येथे काही अज्ञात व्यक्तींनी पंचशील ध्वज व निळा ध्वज उपटून कॅनॉलमध्ये फेकला होता. या घटनेने बघता बघता तीव्र वळण घेतले. बौद्ध समाज बांधवांमार्फत मोठ्या प्रमाणावर रास्ता रोकोही करण्यात आला. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांनी पोलीस बंदोबस्तासह घटनास्थळ गाठले. संतप्त समाज बांधवास समजावले. लवकरात लवकर आरोपी पकडून आपल्यासमोर हजर करू अशी ग्वाही डीवायएसपी पंकज अतुलकर यांनी दिली. पंकज अतुलकर यांच्या शब्दाचा मान ठेवत बोरी खुर्द येथील बौद्ध समाज बांधवांनी रास्ता रोकोला विराम दिला व रास्ता पूर्ववत सुरू करण्यात आला आहे. द टाइम्स ऑफ पुसदशी बोलताना डीवायएसपी पंकज अतुलकर यांनी सदर घटनेचा तपास युद्ध पातळीवर सुरू असून आरोपीस तात्काळ अटक करून योग्य ती न्यायिक शिक्षा दिली जाईल व या घटनेतील आरोपीची गय केल्या जाणार नाही असे सांगण्यात आले. त्यामुळे सद्यस्थितीत बोरी खुर्द येथील वातावरण शांत आहे.